हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
अ, अ, मी अमरावतीवरून बोलते ताई. माझे दोन अनुभव याच्या अगोदर सुद्धा युट्यूबला आहेत तुमच्या.
मी आवाजावरूनच ओळखलं ताई तुम्हाला.
हो, तर माझं एक दीड वर्ष झालं लग्न झालं ताई.
अरे वाह! मग फोनवर मॅ मग अनुभव पण नाही शेअर केला?
हा, तर मागच्या जुलैला. हा, तर कसं चांगलं भेटलं तर कसं माझे हसबंड सुद्धा बिझनेसमॅन आहेत. मला जसं पाहिजे तसंच हवं होतं, तसंच भेटलं.
अच्छा मग अरे वाह!
हा, आणि कसं मला जॉब हा मला जॉबपेक्षा बिझनेसमध्ये इंटरेस्ट होता, तर माझे हसबंड पण बिझनेसच्या रिलेटेडच निघाले.
किती छान आहे. अरे वाह! काय पाहिजे अजून सांगा. <chuckles>
हा हा अनुभव मला शेअर करायचा आहे. लग्नानंतर खूप चांगलं झालं ताई माझंवालं.
अरे वाह! वाह, वाह, वाह!
हा, आणि सुरुवातीला मला थोडीशी तकलीफ गेली इथं आल्यानंतर, पण कसं माझ्या एका वर्षात सुद्धा घर झालेलं आहे.
हां.
घर होऊन राहिलं आता माझं सात आठ रूमचं.
अरे बापरे!
हा, तर आता घराचं कामच चालू आहे आमच्यावाल्या.
अरे वाह, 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 वाह! किती छान ताई.
आ, तर
आणि कसला बिझनेस आहे?
आ, माझ्या इथं होलसेलचं दूध डेअरीचं हे आहे तर बिझनेस.
वाह, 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 वाह!
तर रोजचं दोन हजार लिटर दूध जातं आमच्याकडलं.
बापरे, बापरे! आणि किती जण आहेत फॅमिलीत?
फॅमिलीत आता कसं आतापर्यंत आम्ही जॉईंट फॅमिली होतो, म्हणजे माझे भासरे जाऊ आणि मी, माझे हसबंड आणि माझे सासू सासरे आणि दोन छोटे माझे पुतणे आहेत, एक पुतणी आणि पुतण्या.
हां. सख्खे?
हा, सख्खे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा, तर कसं काही प्रॉ- मला लग्नाच्या नंतर एक दीड महिन्यात खूप त्रास झाला सुरुवातीला, की मुलगा चांगला अ, कसं लग्न मुलगा माझ्या पप्पांनी मुलाला पाहून दिलं त्या घरात की मुलगा कसा आहे काय आहे म्हणून सगळं व्यवस्थित दिसलं मुलाचा.
अच्छा. हां, हां. हां, हां.
तर त्यामुळे ते लग्न वगैरे करण्यात आलेलं. त्यानंतर त्याचंच फॅमिली बॅकग्राऊंड जे आहेत ते नाही का चौकशी न करता थोडंसं नाही का हेच निघालं की फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं नव्हतं त्यांचं, फक्त मुलगा चांगला होता त्या घरातला.
हं. काय बॅकग्राऊंड चांगलं नाही म्हणजे काय? एकत्रच बिझनेस असेल ना त्यांचा?
अ, म्हणजे अ, हा, तर कसं म्हणजे ना थोडेसे लालची लोक होते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर सुरुवातीलाच एक दीड महिना झाला माझं रिसेप्शन झालं आणि त्यानंतर मी घरी परत आली.
हं, हं.
तर माझ्या कसं मम्मी पप्पांनी वगैरे रिसेप्शन नंतर काही साड्या दिल्या मला घेऊन वगैरे सगळं. तर माझ्या सासूचं म्हणणं होतं की बा माझे जी जाऊ आहे ना, तर मोठी माझ्या माझ्यापेक्षा मोठी आहे ती, म्हणजे आत्याकडेच दिलाय तिला.
हां, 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 हां. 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 अच्छा, अच्छा. भाचीच आहे म्हणजे सासूची.
हा, भाचीच आहे ती. तिच्यावर खूप बितवून घेतलं, कारण माझ्या सासूकडे पाहून थोडे मागं पुढं पाहत होते.
हां, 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 हां.
ती भाची असून तिचं ते टिकली नाही, तर म्हणजे थोडेसे त्या वर तर राहत होत्या आणि आम्ही सासू सासरे आणि आम्ही दोघं जण असं खाली राहत होतो एकाच घरात.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
तर पटत नव्हतं. तर कसं साड्यांपासून वगैरे त्यांच्याजवळ ठेवून ठेवण्यात यावं इथपर्यंत होतं आमच्या सासूबाईंचं.
बाई, बाई! <laughs> काय करणार ते ठेवून?
हा, तर कसं इत हा, तेच तर सा इतकं हे होतं की बा ठेवावा माझ्याचकडे, मी म्हणेन तेव्हाच घालायच्या.
अरे, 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 अरे! आम्ही तर दागिने सुद्धा नाही ठेवले आमच्याजवळ.
हा, तर कसं साड्यांचं हे होतं. त्यानंतर मी काय कसं माझ्या पप्पांनी कसं मला कॅश दिली होती, याची अन्नदान वगैरे देतात ना त्यांची तर कसं तर आता घरात ऑलरेडी खूप सारं सामान होतं.
हो, हो, हो.
जेव्हा आम्ही आम्हाला गरज पडेल तेव्हा मी घेणार होती सगळं.
हां, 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 हां.
तर कसं मग मी पप्पांना म्हटलं एवढे पैसे म्हटलं तुम्ही डिपॉझिट टाकून द्या माझ्या नावाने.
बरोबर आहे. अगदी मस्त.
हां, हां, तर कसं आता जेव्हा आम्हाला अडचण पडेल तेव्हा आम्ही काढू म्हटलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता एवढं सामान घेण्यापेक्षा कुठं जेव्हा अडचणीत येईल तेव्हा ते कामी तरी पडेल आमचे.
यूज होईल. अगदी बरोबर.
तर डिपॉझिट टाकून द्या म्हटलं. तीन लाख रुपये दिले होते मला पप्पांनी त्यावेळेस.
बापरे! काय कमी दिले का?
हां, तर मी म्हटलं हे मी कॅश सोबत नेणं हे गरजेचं नव्हतं मला सुरुवातीला तिथे.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि कसं त्यानंतरही नाही का मला नाही का मग हे साड्यांचं आलं लक्षात. मी पप्पांना ह्या गोष्टी सांगितल्या, पप्पा ह्या कॅश माझा इथंच माहेरीच तिकडे बँकेत डिपॉझिट टाकून द्या, सेफ तरी राहील.
अगदी बरोबर आहे. हो.
त्यान त्यानंतर ते झाल्यानंतरही खूप हे झालं. माझ्या सासूबाई मला किचनमध्ये सुद्धा एंट्री करू नव्हत्या देत.
काय म्हणायच्या?
हां, तर नाही म्हणते मीच करते म्हणते, आता नवीन आहे तर तुला सगळं शिकवावं लागेल म्हणे, प्रत्येक गोष्टीची टेस्ट वगैरे वेगळं, जोपर्यंत मी करणार नाही तोपर्यंत शिकणार क- कुठून म्हटलं.
बरोबर, हो.
हां, पण ना कसं तिथं हे नाही करू दिलं, स्वयंपाक वगैरे हे झालं तर मग अ, काही करू नाही द्यायचं, छोट्या छोट्या गोष्टीतून भांडण.
हो.
जेव्हा मी काही हां, सुरुवातीलाच एका महिन्यातच.
अरे बापरे! सुरुवातीलाच? अरे, अरे रे रे!
हां, कसं मग ते मिक्सरमधून काही पो मिक्सरच्या पॉटमधून आपण मिक्सरमधून काही बा काढायला गेलो तर मिक्सरची जी भिंगरी राहते ना छोटीवाली, ती माझ्याकडून तुटून गेली, त्याच्यासाठी भांडण केलं होतं त्यांनी.
हां. अरे राम! <laughs>
हां, तर इतकं झालं, इतकं झालं मग नाही काय जर म दुसऱ्या मी त्यांना डायरेक्ट म्हटलं, कारण मी तोंडावर पटकन बोलणारी मुलगी आहे, पहिले राजकारणात होती तर. जर तर उ- तुम्ही दुसऱ्याची मुलगी आणता म्हटलं, आणि तिचं जर कमी जास्त झालं तर कोण जबाबदार राहणार म्हटलं, तुम्ही असे भांडणं करता तर.
<laughs> बापरे!
हां, तेव्हा मग हे झालं.
<laughs>
तर मग माझे भासरे काय म्हणे, तुम्ही शांत बसा म्हणे, तुम्हाला वेगळे सेपरेट.
सासरे म्हणजे कोण असतं?
भासरे म्हणजे माझ्या हसबंडचे मोठे भाऊ, त्यांना विदर्भात भासरे म्हणतात.
अच्छा. अच्छा, अच्छा. जेठला. हां, हां.
हां, जेठला. तर म्हणे तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही ना तुम्हाला म्हणे की सेपरेट रेंटनी रूम करून देते आणि तुम्हाला नवीन घर बांधून देते.
अरे बापरे! हां.
हां, तर असं भांडणं होण्यापेक्षा सेपरेट कधीही राहिलेलं बरं म्हणे.
बरोबर, हो.
हां, त्यानंतर मी ते हे झाल्यानंतर त्यांनी सेपरेट हे केलं, आम्हाला नवीन घर बांधण्यास सुरुवात केली.
हां, हां.
नंतरच एका वर्षात वगैरे सासू-सासरेच देणार आहे आम्हाला ते वालं हे. तर मग त्यानंतर मग माझे सासू-सासरे वगैरे, सासू म्हणे अन्नाचे पैसे हे ते.
हां, हां.
मी म्हटलं तुम्ही तुमच्या मुलासमोर ह्या गोष्टी बोला. मी मागं बो कारण माझ्या हसबंडना सांगितलं असतं माझ्यावर विश्वास नसता केला त्यांनी ह्या गोष्टीवर.
बरोबर, बरोबर. हां.
तर तुम्ही ह्या गोष्टी माझ्या हसबंडसमोर किंवा म्हणजे तुमच्या मुलासोबत समोर म्हणा बा.
बरोबर, हां.
त्या झाल्यानंतर सगळं हे झालं. त्यानंतर नाही का समदोऱ्यासाठी नाही का विण भेटीसाठी अ, घेऊन येतात अ, ज्या विणबाईला इथे आपल्या अ, मुलीच्या घरी आणि तिकडे अ, पण असं हे होतात.
हां. माहेरी. हां.
मग तिथं आले तर तिथे बारीक-सारीक गोष्टीसाठी साठी इतक्या भांडत होत्या त्या. तर मग त्याला हां, तिथं परत न्यावं लागलं त्यांना.
अरे राम! अय्या!
हा, त्यानंतर ते झालं तर आता कसं नवीन ठिकाणी मला बिझनेस उभारण्यासाठी थोडा वेळ लागतो ताई.
बरोबर आहे. लगेच नाही होत.
हा, तर मी हा मी आता कसं नवीन नवीन असताना कसं बाहेर मार्केट कसं आहे काय त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतात आपल्या बिझनेसचा.
बरोबर, बरोबर.
ते परखण्यासाठी मला वेळ लागत होता आणि कसं नवीन ठिकाणी आपण कुठं जाणार ओळखीचं नाही तर.
हं. सेट करायला वेळ लागतो. हो.
हा, तर त्यानंतर नाही का मी वेळ वेळ घेणारच होती आणि कसं सगळं आमचा व्यवहार जो आहे दोघा भावांचा तो एकत्र होत आहे आताही.
अरे वाह! मग व्यवहार कोणाच्या हातात आहे?
हा, तर कसं मोठे भाचे सांभाळतात आणि कसं दोघंही भाऊ सांभाळतात व्यवहार, पण एकत्रच आहे व्यवहार.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर कसं दोघंही भाऊ एकत्र बिझनेस करतात.
हं, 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 हं.
हा, तर करता मोठा भाऊ आहे तर हे म्हणे सध्या त्यांच्या हातात राहू दे म्हणे सगळं घरदार होईपर्यंत.
हं, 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 हं.
तर आपलं सगळं व्यवस्थित होईपर्यंत राहू दे म्हणे त्यांच्याजवळच. आता कसं ते झाल्यानंतर मा माझ्या जाऊ सेम कंडिशन जशी माझी सासू मला त्रास द्यायची ना, माझी जाऊ सुद्धा मला म्हणायची की बा तू बिझनेस पाह, तू सगळं काही कर, तू जॉब कर.
हं. हं.
मी ताई मी त्यांना सांगितलं की मला वेळ लागेल सगळ्या गोष्टीला.
हं, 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 हं.
एक वेळा समजून सांगण्यासाठी खूप हे लागतो. त्यांना सांगितलं तरी त्या दहा वेळा मला त्याच प्रश्न त्याच्यासाठीच मला खूप त्रास द्यायच्या.
जाऊ पण?
हो, जाऊ पण, कारण ना
अय्या! तिचा काय संबंध?
हा, तेच तो संबंध काहीच नव्हता बरं. मी सेपरेट राहायची, काही काहीच नव्हता संबंध तिच्यासोबत तरी.
हं, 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 हं.
कारण ना तिला वाटायचं माझाच नवरा कमवतो आणि सगळ्यांना पोसतो बा म्हणून घरात.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हा, त्याच्याने मला कशावरूनही बोलायची, हे करायची. मग कसं हे झाल्यानंतर ती माझ्या जेठसमोर आणि माझ्या नवऱ्यासमोर काहीच नाही बोलायची.
हं. बघा. हां.
तर ना ती माझ्यासोबत एकांतात अशी बोलायची. मला वाईट वाटायचं. यांना सांगितलं हे पण विश्वास नव्हते करत.
हां, बरोबर.
आणि मग त्याच गोष्टीसाठी आमचे झाले होत्या चार पाच दिवसा अगोदर भांडणं खूप. माझी वहिनी अशी म्हणूच शकत नाही म्हणून.
अगं बाई! हां.
हा, माझी आईची तरी गॅरंटी घेतो पण वहिनीची गॅरंटी घेत नाही मी.
ओह! हं.
तर थोडेसे भांडणं खूप झाले होते. तर मग नाही काय कसं घर सोडण्यापर्यंत नौबत आली होती.
हं. अरे रे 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 रे! हं.
तर मग माझा नवरा म्हणे तू जाऊ शकतो म्हणे हे इथून म्हणे.
बघा. हां.
आणि माझे बाबा म्हणे तिथंच थांब, घर सोडून काही फायदाच नाही म्हणे.
कधीच मुलीने घर सोडत सोडायचं नाही.
हा, तर मी तिथंच थांबली. मग त्यानंतर सोमवार गेला. मग मी ताईंना फोन केला, भगत ताईंना सेवा घेतली.
ओह! अरे वाह!
हा, तर मग ताई म्हणे शांत राहा म्हणे, पहिले हातपाय वगैरे धुवा म्हणे, पहिले स्वयंपाक नसन केला, घरी भांडणं झाले तर पहिले स्वयंपाक करा, हसबंडला बोलवा, दोघंजण जेवण करा म्हणे आणि संकल्प इथं म्हणे पारायण करा म्हणे तुम्ही म्हणे.
हं. <chuckles> <chuckles> हां, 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 हां.
स्वामी सारामृत आणि तारक मंत्र आणि याचं पारायण करायला सांगितलं. तारक मंत्र आणि स्वामींचा जप करायला सांगितला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मी स्वामींचा जप तिन्ही दिवस केला, तारक मंत्र तिन्ही दिवस केलं आणि त्यानंतर हरतालिका आली, माझं पारायण एक का दोन झालेत.
हं, हं. हां.
त्याच्यातच मला अनुभव आलेत की बा हे मला हसबंड बोलू लागले. ज्या दिवशी जायला सांगितलं होतं त्या दिवशी सकाळीच माझ्या हातचं जेवले नाहीत ते.
अरे बापरे!
हा, सकाळी तर जेवलेच नाही. मग संध्याकाळी लागन तर मी स्वयंपाक केला, जेवण करा, तर संध्याकाळी जेवले लागन तर पारायण वगैरे केलं, तारक मंत्राचा जप केला.
हं.
हं.
हे केलं, एकाच पारायणात संध्याकाळी ते जेवण करायला पण लागले.
अरे वाह! <chuckles>
आणि आता सगळं नॉर्मल चालू आहेत गोष्टी.
अरे वाह, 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 वाह!
आणि जोपर्यंत माझ्या मावशीला म्हणत होते की घेऊन जा हिला, डायव्हर्सची नोटीस पाठवा, असे ते म्हणत होते.
किती छान. बापरे!
इथपर्यंत गेल्या होत्या त्या गोष्टी.
अहो!
आणि माझ्या जाऊला विचारलं माझ्या हसबंडनी, तुम्ही असं म्हटलं का म्हणून जेठाणींना, तर माझी जेठाणी इतकी बदलली त्या गोष्टी, मी असं तिला म्हटलंच नाही म्हणून.
हं, हं. अरे बापरे! बघा.
हा तर तर भगत ताई म्हणे तू तोपर्यंत घर नको सोडू जोपर्यंत खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खरं नाही होत म्हणे. जाय तसं तर मग नाही का संसार तर कधी सोडायचा नाही म्हणे. तर हा तर भातुकली भातुकलीचा खेळ नाही का म्हणे, जेव्हा लग्न केलं तेव्हा अं, जेव्हा लग्न केलं ते आयुष्यभर टिकवण्याची परंपरा असली पाहिजे म्हणे आपल्यात म्हणे.
कधीच सोडू नये. अगदी बरोबर. बरोबर. मुलीने ते ठरवायचं.
ह्या नाही
अगदी बरोबर आहे.
हा थोडंसं कमी जास्त होतात म्हणे. पण त्या दिवशी मी त्यांनी अनुभव कसा आला ते विचारण्यात फोन आला होता त्यांचा कसा आहे म्हणून. ताई म्हणे, मी म्हटलं आता चांगलं सगळं चांगलं आहे, माझ्या हातचं जेवण वगैरे करतात म्हटलं तर हो म्हणे.
<chuckles>
आता म्हणे तू लोकांशी काही घेणं देणंच नको ठेवू.
हं.
त्यांनी मला समजवलं की फक्त तू तू आणि तु तुझा पती काय करतो याच्याचकडे लक्ष दे म्हणे, लोक काय म्हणतात याच्याकडे लक्षही देऊ नको म्हणे, आणि तू शांत बस म्हणे जोपर्यंत दोन मुलं होत नाही तोपर्यंत तुला.
अगदी बरोबर आहे. हां. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि जोपर्यंत निसर्ग सोडत नाही म्हणे, निसर्गावर एवढे घात करतात लोक, निसर्ग लोकांना सोडत नाही तर मग आपण कोण म्हणे, आपल्यावर घात केला तर देव त्यांना सोडणार का म्हणे.
अगदी बरोबर आहे.
आणि
आता हिमालयात इकडे-तिकडे केवढं काय-काय होतंय, ढगफुटी होते, तरी लोकं राहतातच ना तिथे.
हो राहतातच ना. आणि कसं वेळ घे म्हणे प्रत्येक गोष्टीला म्हणे, आपला नवरा चांगला असला म्हणजे झालं म्हणे.
अगदी बरोबर बोलल्या त्या. किती छान सांगितलं बघा बरं त्यांनी.
हो. आणि त्यानंतर आमचं घर वगैरे बांधणं चालू आहे, नवरात्रात वगैरे जाऊ आम्ही तिथे राहायला.
मग सगळी फॅमिली तिकडे जाल ना?
हा फॅमिली म्हणजे ना जे राहतं जे घर आहेत ना, एक ऑलरेडी घर आहे दोघा भावासाठी, दोन घरं आहेत.
हां, हां.
एक ऑलरेडी अगोदर बांधून ठेवलेलं होतं, तिथं माझे जेठजी आणि माझी जाऊ आणि सासू सासरे खालतं राहतील सध्याचे.
अच्छा. अच्छा, अच्छा.
आणि आमच्या दोघांसाठी तिथं नवीन घरात शिफ्ट करणार आहे आम्हाला.
मग तुम्ही फक्त तुम्हीच जाल का त्या सात खोल्यांमध्ये?
हो हो आम्ही दोघेच जण जाऊ.
अच्छा. आणि मग ह्या सात खोल्या यांना?
हो हो. तर कसं त्यांना पण नाही का जे होत्या सहा सहा सात रूमा ज्या अगोदर बांधला तर त्यांना मोठ्या जेठजींना देणार आहेत.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा तर तर दोघं भावांसाठी तर माझे सासरे अगोदरही म्हणाले होते जेव्हा लग्न झालं की ते अगोदर ह्याच दृष्टीतून होतं की आमचं कमी जास्त होण्यापेक्षा दोघा भावाचे आमच्या समोर दोन घरं झाले की बरं राहत होत राहील बा म्हणून.
हां. अगदी बरोबर आहे. ते एकत्र राहायचं, वाद होतील, मग वेगळं राहायचं, मग बोलायचंच नाही, तोंडच बघायचं नाही, त्यापेक्षा आधीच वेगळं राहिलेलं उत्तम.
हां, हां. तर कसं आमच्या घरात कसं सगळेजण आहे व्यवस्थित, पण कसं बायां-बायांचंच पटत नाही आहे आमच्या घरात माणसं.
हं. नाही पण आपण ना हे बघा, मी काय सांगते ताई, कोणी कसंही वागो, मुळात तुमचं किचन वेगळं आहे.
हां.
हे फार भाग्याची गोष्ट आहे आणि मग ना नुसतं तोंडाने दोन मिनिटापुरती गोड बोलायला काय जातं आपलं?
हो, हो. हो, ते तर आहेच ना, पण कसं
ते कसंही बोलू द्या, आपण गोडच बोलायचा. तो सासूला तुम्ही आई म्हणता की आत्या म्हणता?
आईच म्हणते.
हां, मग "हो आई, हो आई." काय असतं त्यांनी पूर्वी सोसलेलं असतं ना, तर काही बायकांची टेंडन्सी काय असते, मी सोसलं म्हणून मग मी पण असेच त्रास देणार.
हो. हो.
पण त्यामुळे ना त्यांना ते कळत नाही, की आत्ताचं जग कसं आहे, पण आपण त्यांना प्रेमाने घ्यायचं.
हो, मी पण प्रेमाने घेतो, पण माझ्या जाऊलाही हे समजत नाही. जे वारं अ, तिच्या आत्याने तिच्यावर केलेत ना, ते तसेच हे झाले.
हां, हां.
तिची मेंटॅलिटी आमच्या सासूबाईसारखीच झाली आहे. माझ्या सासूबाईंनी तिला मारून सुद्धा घेतलं होतं.
हां. मग तिची ते तो विचार करा, की तिची काय त्यावेळेला अवस्था असेल.
हां.
मग ना तिला त्यावेळेला ना तुम्ही प्रेमाने घ्या तिला पण.
हो, मी तिला सपोर्ट हो, मी तिला प्रेमाने खूप घेतो ताई.
हां.
अ, कसं अ, माझ्यासाठी जे आणते ते तिच्यासाठी आणते. का माहिती का?
हां, हां, हां.
माझे जेठजी तिला कधीच बाहेर घेऊन जात नाही साडीसाठी. साडी आणायला तर कुठं मार्केटमध्ये कुठंच नाही.
हां, मग ना हां.
तर मी तिला म्हणते चल माझ्यासोबत, ती कुठंच येत नाही. कुठंच नाही येत ना.
काही नाही, ते पण नाही करायचं, पण जे आणलं ते त्यांना पण आणायचं आणि प्रेमाने बोलायचं. जास्त पण नाही करायचं, की ज्याचं त्याचं त्यांचं त्यांचं ते बघतील.
हां.
पण हां, तुम्ही आणलं की आणत जा, त्यांच्या मुलांना प्रेम लावा.
हो, मी
आपोआप त्यांना नंतर सद्बुद्धी देतील स्वामी.
हो. हो, मी सगळं करते ना. जेव्हा मी माहेरी जाते अमरावतीला वगैरे झालं, अ, तर त्यांच्यासाठी मुलांसाठी कपडे झालं, कपडे नेऊन देते त्यांना.
हं. अरे बापरे!
हो, कपडे पण आणते मी तिकडून छोट्या मुलांसाठी.
बापरे, बापरे!
आणि कसं माझ्या इथं काही स्पेशल बनलं ना, दर संडेला वगैरे इडली, डोसा वगैरे जो बनला, छोटे मुलं आहेत म्हणून मी तिथे पाठवते तरी.
हं. नाही चांगलं आहे, चांगलं आहे. हं.
हां, तरी इथपर्यंत वागून सुद्धा माझी जी जाऊ आहेत ना, ती इतकी हे वागते माझ्यासोबत, कधीच प्रेमाने वागत नाही. मी गावाला गेली का माहिती काय झालं, तिथून रिटर्न आली तर आठ दिवस बोलतच नाही माझ्यासोबत.
आहे जाऊ दे त्यांचं त्यांच्याजवळ. आपण ताई-ताई म्हणून घ्यायचं, आई-आई म्हणून घ्यायचं.
हो, आणि कसं तर त्यांना खूप समजवलं, कारण ते शिक्षणाचा सुद्धा फरक आहे. माझ्या जेठानीचं अ, शिक्षण थोडं कमी असल्यामुळे तिला कशी कसं वागायचं ते समजून नाही राहिलं.
हां. मग. हां, हे तुम्हाला समजतंय ना.
हो.
शिक्षणाने माणूस प्रगल्भ होतो आणि आपण त्यांची सायकॉलॉजी शोधायची आणि आपण चांगलंच वागायचं.
खूप प्रयत्न केला. तरी तरी नाही काय जाते म्हणा, जो आपला चांगुलपणा आहे त्या मुलांकडे सोडायचा नाही.
हां, तो सोडायचा नाही.
त्या भलेही ती कशी वागली तरी त्या मुलांकडे पाहून काही ना काही पाठवते त्या मुलांसाठी तरी.
बरोबर, बरोबर आणि मुलांना पण प्रेम लावायचं.
हो, येतात त्या का काकू काकू करून येतात घरी त्या माझ्या.
मग तेच ना. खूप छान.
हं.
हे स्वामींमुळे तुम्ही सगळं करताय बघा.
स्वामी तुमच्याकडनं चांगलंच करून घेतील आणि तुमचं खूप छान होणार आणि आता तर अनुभव शेअर केला तर काय आता विचारूच नका.
हो. हो, खूपच. आता कसं तर आता पुन्हा संकल्पयुक्त पारायण वगैरे करायचे आहेत मला.
करायचं, करायचं आणि बिझनेसला पण हळू-हळू नंतर सुरुवात करा.
हो हो करणारच आहे.
आधी संसार सेट करा, मग बिझनेस सेट करा. <chuckles>
हो, घ आता कसं घरगुती आता ट्युशन्स वगैरे चालू ठेवले आहेत माझ्यावाल्या. मुली येतात छोट्या.
अरे बापरे! ट्युशन पण?
हा हो, ट्युशन आता घरी बसलं मला करमत नाही. हे जातात दुकानात दिवसभर. आता जर तर सातवीपर्यंत छोट्या छोट्या मुली येतात माझ्याकडे ट्युशनला घर घरी बसून.
हां, बरोबर. अरे वाह! किती छान! किती छान!
हा, तर कसं नवीन एरियात तरी तेवढं तरी कव्हर केलं मी एक दीड वर्षात.
किती सुंदर! किती सुंदर!
तरी कसं
काय फी आहे तिकडे काय फी आहे?
फीज ट्युशनची कसं छोट्या मुलात कसं इथे तालुक्याचा भाग पडतो.
हां.
तर पाचशे रुपये मंथ, पाचशे रुपये महिना असं चालू आहे तिथे.
बापरे! चांगलं आहे मग.
हो, तर कसं एक ग्रामीण भागात पण आहे ना, तर दोनशे आणि तीनशे रुपये देतात असे ग्रामीण भागातले काही मुली येतात.
हो, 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 हो.
त्यांच्यानुसार आपल्या परिस्थितीनुसार घेत राहते फी त्यांच्यावाल्या.
नाही, नाही. हां, तसं करायचं. त्यांच्या परिस्थितीनुसार आपण समजून घ्यायचं. आता पूर्वी तर मी सांगू बालवाडीपासून दहावी पर्यंतच्या मुलांची घ्यायची क्लासेस. आणि अ, असं मार्केटिंगच केलं होतं मी सगळीकडे, की कितवीचाही मुलगा असो दहावी पर्यंत मी पन्नासच रुपये घेईल.
हां. हं. हो.
तुम्हाला सांगते सगळे क्लासेस बंद पडले. एवढे माझ्या घरात जागा मावायची नाही. एवढे मुलं यायला लागले आणि मग आपली नंतर मग पुढे क्वालिटी चांगली झाली, की ऑटोमॅटिक आपण थोडी-थोडी फी वाढवू शकतो इयत्तानुसार.
हां.
आधी आपली क्वालिटी देणं महत्वाचं असतं.
हो. हो, तेच तर आता कसं माझ्या एक ट्युशनमध्ये मुलगी येते, आता ती दुसऱ्या वर्गात आहे, मराठी मीडियमला आहे, ती जिल्हा परिषदची स्टुडंट आहे.
हां, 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 हां.
हा, तर कसं तर तिला नाही का मराठी वाचता सुद्धा येत नव्हतं.
अरे बापरे! बघा.
आता कसं मी म्हटलं तिला क का की सुद्धा येत नाही, तर मग आता कसं अ आई पासून त्या मुलीला शिकवावं लागलं मला.
बघा.
आता कसं ती आता एक दीड महिना झाला ती अडखळत का होईना थोडं थोडं वाचायला लागली ती.
किती नाही, नाही. आता ना तुम्ही एक लक्षात घ्या, त्यांच्याकडनं ना पॅट नावाची एक एक्झाम आहे आता येते.
हां.
आम्ही घे त्याच पद्धतीने घेतो. आधी ना मुलांना आवाज शिकवायचे.
हां, हां.
आणि मग ते आवाज एकदा त्यांना शिकले ना, की मग ते बरोबर तुम्ही YouTubeला सर्च करा पॅटचे पेपर आणि तशाच पद्धतीने घ्या.
हां.
कसाही मुलगा असेल तो वाचायला लागतो.
हो.
आधी चित्र वाचन घ्यायचं, मग त्या वाचनाने मुलांना चित्रांकडे निरीक्षण करायची शक्ती वाढते.
हां.
आणि मग हळू-हळू ते उच्चार त्यांचे यायला लागले, की मग त्या आवाजातूनच ते मस्त बाराखडी शिकतात.
हो, तर कसं त्या मुलीची मम्मी स्वतः बी कॉम झालेली आहे, ग्रॅज्युएट आहे तिची मम्मी, ज्या मुलीला वाचता येत नव्हतं मराठी.
बघा. <laughs>
तरी पण नाही का ती तिची मम्मी नाही का शिकवू शकते त्या मुलीला. पण माझ्याजवळ का पाठवते की कारण ना अ, ती घरी ऐकत नाही मुलं म्हणून
हां. असंच असतं. गुरु गुरुशिवाय विद्या नाही म्हणतो ना आपण, गुरुशिवाय ज्ञान नाही.
तर म्हणून ती पाठवते. हां. हो, तर ती म्हणत होती का तिची परिस्थिती कसं, ती घरी अभ्यास होत नाही कारण तिचे पप्पा ज्या मुलीचे पप्पा आहे ना ड्रिंक वगैरे भरपूर करतात.
असं. अरे, अरे! हे फार वाईट आहे.
फार वाईट आहे आणि कसं तिच्या मम्मीचं रिलेशन कसं झालं का माहिती. तर कसं ती बी कॉम झालेली मुलगी आणि तिचे पप्पा जे आहेत दहावी फेल आहेत.
हं. अरे बापरे! बघा.
हां, तर कसंच झालं तर त्या मला सांगत होते अशी परिस्थिती आहे म्हणून मला देण्यात आलं म्हणे घरची परिस्थिती गरीब होती तर.
बापरे! मग त्या जॉब करतात का?
जॉब कसं त्यांना नाही, त्यांच्या हसबंडना आवडत नाही जॉब केलेलं. त्यांच्याकडे सहा सात एकर शेती आहे.
हम्म.
तर त्या शेतीतलंच शेतीतलंच काम करतात घरच्या.
बाई गं! बापरे! त्यांनी काहीतरी करायला पाहिजे जॉब.
हां, मी त्यांना सांगितलं ना शेतीतलं उत्पादन काढलं तर घरचं होतं, आपल्याला हे भेटतं धान्य.
बरोबर.
पण एक्स्ट्रा तुमचं जॉब पण चालू द्या जेणेकरून शेतीचं मी स्वतः बघितलंय तर पप्पा जॉब पण करायचे, मम्मी पप्पा आणि शेती पण करायचे माझे मम्मी पप्पा.
हं. हो, हो. बरोबर.
गव्हर्नमेंट सर्वंट होते आणि शेती पण करायचे.
बघा.
पण हा तर माझे पप्पा मला सांगायचे ना शेतीचं जे पैसा लावतो तो शेती शेतीचाच पैसा शेतीतून निघतो म्हणे, एक्स्ट्रा काहीच निघत नाही.
बरोबर. कधी निघतो, कधी नाही. निसर्गावर आहे ना.
हां, निसर्गावर आहेत म्हणे, पण तरीही माझ्या पप्पांना आवड होती, घरी धान्य होतात, नैसर्गिकरित्या करायचे ते शेती.
हं.
दहा एकर शेती होती आमच्याकडे आहे तिकडे माहेरी.
ओह! अरे वाह!
हां, तर मम्मी पप्पा गव्हर्नमेंट सर्वंट, पप्पा दहावीपर्यंत आहे ना, मम्मी चौथ्या वर्ग सातव्या वर्गापर्यंत टीचर.
अरे वाह! किती छान.
हां, तर त्यामुळे हां, तर मम कारण गावातच एकाच ठिकाणी जॉब असल्यामुळे ते शेती तरी व्हायची.
बरोबर.
हां, तर
खूप छान ताई, मी शेअर करते. किती सुंदर अनुभव आहे.
हो.
हां.
हो.
श्री स्वामी समर्थ ताई हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.